जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की माणूस हा पैशाने श्रीमंत नसतो, तर ज्याच्याकडे विचार चांगले असतात तो श्रीमंत असतो, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की माणूस हा पैशाने श्रीमंत नसतो, तर ज्याच्याकडे विचार उत्तमाचे आहे, ज्याच्याकडे सत्कर्म आहे, ज्याच्याकडे विचार करण्याची दृष्टी ही मोठी आहे, तोच श्रीमंत असतो, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की पैशाने श्रीमंत होण्यापेक्षा विचाराने श्रीमंत झाले पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात की पैशाने श्रीमंत होण्यापेक्षा विचाराने आपण श्रीमंत झालो पाहिजे, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की बऱ्याच गोष्टी समर्थ म्हणतात की या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये, या संसारामध्ये बऱ्याच गोष्टी पैशाने विकत घेता येत नाहीत. या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये, या संसारामध्ये बऱ्याच गोष्टी विकत घेता येत नाहीत. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की पैशाने श्रीमंत होण्यापेक्षा आपण विचाराने श्रीमंत झालो पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की जन्म आपण पैशाने विकत घेऊ शकत नाही, मृत्यूही आपण पैशाने विकत घेऊ शकत नाही, तर समर्थ म्हणतात की आनंदही पैशाने विकत घेऊ शकत नाही, तर सुख, शांती आणि समाधानही आयुष्यामध्ये पैशाने आपण विकत घेऊ शकत नाही, तर ऊन, वारा, पाऊस हेही आपण पैशाने विकत घेऊ शकत नाही. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की पैशाने श्रीमंत होण्यापेक्षा विचाराने आपण श्रीमंत झालो पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की प्रत्येक गोष्टी प्रत्येक गोष्टीचे मोजमाप ह्या पैशामध्ये करू नका, कारण कारण समर्थ म्हणतात की नातं, प्रेम, माया, आपुलकी हे सुद्धा पैशाने आपण विकत घेऊ शकत नाही, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की पैशाने श्रीमंत होण्यापेक्षा आपण विचाराने श्रीमंत झालो पाहिजे, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की ज्याच्याकडे ज्याच्याकडे विचार उत्तमाचे आहे तोच खरा व्यक्ती आहे आणि तोच खरा श्रीमंत व्यक्ती आहे. समर्थ म्हणतात की ज्याच्याकडे उत्तम उत्तमाचे विचार आहेत तोच खरा श्रीमंत आहे आणि तोच खरा उत्तमाचा दास आहे, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की संत लोकांकडे विचाराची श्रीमंती होती. समर्थ म्हणतात की संत लोकांकडे विचारांची श्रीमंती होती. संत लोक संत लोकांकडे पैसा जास्त नव्हता, संत लोकांकडे पैसा जास्त नव्हता, पण पण त्यांचे विचार, त्यांचे ज्ञान आणि त्यांची दूरदृष्टी ही श्रीमंत होती. पण त्यांचे विचार, त्यांचे ज्ञान आणि त्यांची दूरदृष्टी ही श्रीमंत होती. जसं आम्हाला सुख, शांती, समाधान मिळालं तसं इतरांनाही सुख, शांती, समाधान मिळावं. जसं आम्हाला परब्रह्माने दर्शन दिलं, आम्हाला परब्रह्म प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक वादामध्ये, प्रत्येक तुफानामध्ये, प्रत्येक समस्यामध्ये तो आम्हाला सोडवतो, तसं तुम्हालाही प्रत्येक तुफानामध्ये, समस्यामध्ये त्याने सोडावं, असं त्या संत लोकांची तळमळीची इच्छा असायची. आणि म्हणूनच त्यांनी सर्वांना सांगितलं की त्या परब्रह्माचं, त्या ईश्वराचं अंतःकरणातून नामस्मरण करा, तुम्हाला कोणत्याही संसारामध्ये गोष्टीची कमतरता पडणार नाही, असं संत लोक अगोदरही म्हणत गेले, आताही म्हणत आहेत, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की संत लोकांकडे जास्त पैसा नव्हता, पण विचारांची श्रीमंती मात्र त्यांच्याकडे होती. त्यांच्याकडे ज्ञान होतं, त्यांच्याकडे विचार होती, त्यांच्याकडे दूरदृष्टी होती.
आणि साक्षात परब्रह्म त्यांच्यात कोणत्याही संकटाच्या वेळेस मदतीला येत होते. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की पैशाने श्रीमंत होण्यापेक्षा माणसाकडे विचार उत्तमाचे पाहिजे, सत्कर्म पाहिजे आणि दूरदृष्टी पाहिजे, इतरांच्या भावना समजून घेण्याची त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये उत्तमाचा विचार पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच त्या काळी समर्थ रामदास स्वामींनी एक श्लोक लिहून ठेवला होता. बघा, श्लोक नंबर आठ आहे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाच्या परित्वाची जावे, परिअंतरी सज्जनानी ववावे. या श्लोकाचा अर्थ समर्थ सांगतात की हे मना हे मना आपण जन्मभर अशी सत्कर्म करावीत, हे मना आपण जन्मभर अशी सत्कर्म करावीत की देह पतनानंतर, देह देह आपला या आपला मृत्यू झाल्यानंतर आणि देह पतनानंतर लोक आपली कीर्तीच गात राहतील. आपल्या मृत्यू झाल्यानंतर, आपला देह या धर्तीतून निघून गेल्यानंतर लोक आपली कीर्तीच गात राहतील. चंदनाला फळे फुले येत नाहीत, हे म्हणा चंदनाला फळे फुले येत नाहीत, पण त्यांचा शीतल लेप दुसऱ्याचा ताप हरण करतो, पण त्याचा शीतल लेप दुसऱ्याचा ताप हरण करतो. आपणही परकार्यासाठी आपणही परकार्यासाठी काया वाचा मनाने आपणही परकार्यासाठी काया वाचा मनाने त्या चंदनासारखे झिजावे आणि सज्जनांना समाधान द्यावे. आपणही परकार्यासाठी काया वाचा मनाने झिजावे आणि चंदनासारखं इतरांना समाधान द्यावं असं समर्थांनी आपल्याला या श्लोकाचा अर्थ समजावून सांगितला. म्हणूनच समर्थ म्हणतात की ते हे त्यागिता कीर्ती मागे उरावी, अशी सत्कर्म करावी, अशी कर्म करावी की आपण मेल्यानंतर दुश्मनाच्या डोळ्यातही अश्रू यावेत असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात कायम धर्तीवर आपण मुक्कामासाठी आलेलो नाही, कधीतरी आपला मृत्यू आहेच आणि मृत्यूची तारीख प्रत्येकाच्या पाठीवर लिहिलेलीच आहे. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा आणि याचसाठी केला अट्टहास, शेवटचा क्षण गोड व्हावा असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणूनच समर्थ म्हणतात की पैशाने आपण मृत्यू विकत घेऊ शकत नाही, जन्मही विकत घेऊ शकत नाही. त्यामुळे समर्थ म्हणतात की पैशाने श्रीमंत असण्यापेक्षा आपण विचाराने सत्कर्माने श्रीमंत असावे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, ते समजावून सांगण्यासाठी समर्थ आपल्याला एक उत्तमाचा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये, एका पुण्या सिटीमध्ये अनिकेत नावाचे अशा मोठ्या कंपनीचे मालक होते. त्यांच्या हाताखाली जवळजवळ पन्नास लोक कामाला होती. त्यांची एवढी मोठी कंपनी होती, जवळजवळ करोडाच्या उलाढाली त्यांच्या प्रत्येक महिन्याला होत होत्या. एवढे ते श्रीमंत होते, कार गाड्या होते, नोकर चाकर होते, सर्व काही त्यांच्याकडे होतं. पण बघा म्हणले समर्थ, त्या माणसाचे विचार मात्र उत्तमाचे नव्हते. त्या अनिकेत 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 नावाच्या व्यक्तीचे विचार मात्र उत्तमाचे नव्हते. बघा म्हणले, शनिवार रविवारी सुट्टी असायची कंपनीला, त्यामुळे त्यांनी ठरवलं की आपल्या गावाला जायचं, आपल्या गावाला जायचं, आपल्या आई वडिलांना भेटायचं, आपल्या जे काही मित्र मैत्रिणी आहेत त्यांना सर्वांना भेटून आपण यायचं. खूप दिवस झालं आपण गावाकडे गेलो नाही. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, ते अनिकेत नावाची व्यक्ती आपली फोर व्हीलर काढली आणि आपल्याला बायकोला, आपल्या मुलांना घेऊन ते गावाकडे निघाले.
आणि गावाकडे जात असताना गावाकडे जात असताना बघा म्हणले समर्थ, त्यांच्याकडून चुकून चुकून त्यांच्याकडून लायसन घ्यायचं विसरलं आणि ते त्यांनी घेतलं होतं पण त्यांचं पाकिट मात्र चुकून घरातच राहिलं आणि ते मात्र पुढे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं. आणि मग मात्र पुढचा प्रवास भरपूर झाला होता, जवळजवळ तीन तास ते पुढे गेले होते. आता रिटर्न येणं शक्य नव्हतं, कारण रिटर्न जर आला तर शनिवारचा दिवस हा वाया जाणार होता. मग गावाकडे किती किती वाजता जायचं, किती भेटायचं, किती बोलायचं, किती वेळ थांबायचं, मग त्यातच वेळ गेल्यानंतर मग आपण गावाकडे तर कसं जायचं असा विचार करून ते परत माघारी गेले नाहीत आणि तसंच गाडी चालवत राहिले. मग मात्र पुढं पुढं मात्र चौक आला होता पुढं मात्र चौक आला होता. त्यावेळेस मात्र हवालदारने, पोलीस हवालदारने त्यांची गाडी पकडली आणि त्यांना विचारलं, तुमच्याकडे लायसन आहे का? त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, त्या कंपनीच्या मालकाने, त्या अनिकेतने सांगितलं की माझ्याकडे आता सध्या लायसन नाहीये, माझ्याकडे आता सध्या लायसन नाहीये आणि मी गाडी गाडी बसल्यानंतर माझ्या लक्षात आलं आणि पुढं खूप आल्यानंतर ते लायसन माझं घरातच राहिलं, त्यामुळे मी लायसन घेतलं होतं पण विसरून ते घरात राहिलं. त्यावेळेस बघा पोलीस हवालदार म्हणाले की तुम्हाला आता पुढे जाता येणार नाही, कारण कंपल्सरी लायसन असल्याशिवाय पुढे गाडी पाठवायची नाही असा आम्हाला वरून आदेश आहे. त्यावेळेस मात्र त्यावेळेस मात्र अनिकेतला पैशाचा गर्व आला होता, अहंकार आला होता. गरीब मोठं श्रीमंत असं काही तो बघत नव्हता. त्यानेही त्या हवालदारचा अपमान केला. तो म्हणू लागला, तुला माहिती नाही का, तो पेपर वाचत नाही का, न्यूज पढत नाही का, युट्यूबवर व्हिडिओ बघत नाही का, माझी सगळीकडे चर्चा असते, मी एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक आहे, तुला कसं काय कळत नाही, कोणत्या व्यक्तीशी तो बोलत आहे तुला कळतंय का, तुझी लायकी तर काय आहे का, तुला मी एक फोन केलं तर तुझी नोकरी सुद्धा जाऊ शकते, तू घरात बसू शकतोय, अशा शब्दाने तो हवालदारशी बोलू लागला. तरीही हवालदार नम्रपणे म्हणू लागला की साहेब मला क्षमा करा, तुम्ही कोण असाल हे मला माहिती नाही, पण माझी जी ड्युटी आहे, माझं जे काम आहे ते मला प्रामाणिकपणे पार पाडू द्या. एक तर तुमच्याकडे लायसन नाहीये, दुसरी गोष्ट तुम्ही असं माझ्याशी बोलत आहात, तरीही मी तुम्हाला काहीही बोलत नाही, शांतपणे ऐकून घेत आहे. माझे जे काही वरचे वरिष्ठ साहेब आहेत त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा, ते जे निर्णय घेतील ते यो ते योग्य असेल. मी तर काय निर्णय घेणार, कारण मीही त्यांच्या हाताखालचे का हाताखालीच काम करतो, त्यांनी जे म्हणतील ते मला ऐकावंच लागतं. त्यावेळेस मात्र त्यावेळेस मात्र काही केला तरी तो अनिकेत ना व्यक्ती काय ऐकेना. मग बघा म्हणले समर्थ, काळांतराने थोडा वेळ झाला, थोडा वेळ झाला, जवळजवळ अंधार व्हायची वेळ आली होती. आणि मग मात्र मग मात्र त्या रस्त्याच्या शेजारी एका वृद्ध व्यक्तीचा ऍक्सिडेंट झाला होता. जवळजवळ त्याचं वय पासष्ट होतं. एक टमटमवाल्याने त्याला धडक देऊन गेला आणि तो जोरात असं दगडावर पडला होता. तो रक्तबंबाळ झाला होता. त्यावेळेस मात्र हवालदारचं लक्ष त्या व्यक्तीकडे गेलं आणि तो पळत पळत त्या व्यक्तीकडे गेला मग त्याची मदत करायला. त्यावेळेस तो बेशुद्ध अवस्थेत होता, सगळीकडे रक्त सांडलं होतं. त्यावेळेस मात्र आजूबाजूला कोणतंही वाहन नव्हतं आणि जरी वाहन असलं तो हात करत होता पण एकही वाहन थांबत नव्हतं. त्यावेळेस हवालदार म्हणाला की ह्या साहेबांची गाडी चार चाकी गाडी आहे, आपण ह्यातूनच त्याला सिटी हॉस्पिटलमध्ये नेऊया. आणि मग मात्र तो हवालदार त्या मालकांना म्हणू लागला, तुमच्याकडे लायसन नसलं तरी चालेल, मी साहेबांना तुमच्याविषयी विनंती करतो, तुम्हाला सोडायला लावतो, पण तुम्ही आता माझं एक काम करा, मला एक मदत करा, या या आजोबांना हॉस्पिटल नेण्यासाठी मला मदत करा आणि ह्यांचा जीव ह्यांचे मृत्यूच्या मृत्यूच्या तावडीत ते अडकले आहेत आणि ह्यांना वाचवण्याचं आपलं कर्तव्य, आपले धर्म आहे, आपली जबाबदारी आहे, माणुसकी या नात्याने आपण ह्यांना वाचवलं पाहिजे. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, त्या अनिकेत नावाच्या व्यक्तीकडे एवढा अहंकार आला होता की तो पैशाच्या पैशाच्या धुंदीमध्ये एवढं त्याला एवढं त्याला धुंदी आली होती की त्या माणुसकी नावाची माणुसकी नावाची चीज त्याच्यामध्ये उरलीच नव्हती. आणि मग मात्र तो म्हणाला की तुमचं हे काम करण्यासाठीच मी इथे आलोय का, मला आता सोमवारी परत कामावर कामावर थांबायचं आहे, माझ्या भरपूर मीटिंग आहेत, माझ्याकडे काम आहे, आता या शिल्लक कारणासाठी माझ्याकडे वेळ नाही आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दुसरी गाडी बघा, मी या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये नेऊ शकत नाही. त्यावेळेस बघा म्हणले त्यांचाच एक वीस वर्षाचा मुलगा सर्व काही ऐकत होता आणि बघत होता. त्याला वाटत होतं की खरंच हा हवालदार रडत आहे आणि तिकडे वृद्ध व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत पडले आहे, आपल्या वडिलांनी खरंच यांना पोरचाकीमध्ये घेऊन हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे, आपले वडील असं का म्हणत आहेत. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, त्या वीस वर्षाच्या मुलाला वाईट वाटत होतं, पण करणार तर काय. मग मात्र त्या अनिकेतने गाडी गाडी स्टार्ट केली आणि तो गाडी घेऊन फास्ट त्या रोडमधून निघून गेला. हवालदारचं एकही गोष्ट ऐकली नाही. मग मात्र हवालदारांनी अनेक रिक्षा थांबवल्या, अनेक फोर व्हीलर थांबवली, सगळ्यांना विनंती केली. मग मात्र एक माणूस परमेश्वराच्या रूपाने तेथे थांबला आणि त्याने मात्र त्या वृद्ध व्यक्तीला वृद्ध व्यक्तीला गाडीमध्ये बसवलं आणि सिटी हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं. मग मात्र सर्व काही डॉक्टरांनी चेकअप केल्या, सलाईन लावल्या आणि आणि मग मात्र एक पाच सहा तासांनी त्या वृद्ध व्यक्तीला शुद्ध आली आणि शुद्ध आल्यानंतर मात्र त्याच्या घरच्यांना बोलवण्यात आलं आणि सर्व काही बिलं वगैरे पेड करण्यात आली. आणि मग मात्र तेथे सर्व काही पोलीस लोकही आली, सर्वांनी सगळं स्टेटमेंट घेतलं आणि दुसऱ्या दिवशी मात्र दुसऱ्या दिवशी मात्र त्या हवालदारचं कौतुक होऊ लागलं, सगळीकडे जय जयकार होऊ लागला, त्याचं पेपरामध्ये नाव आलं, त्याचा फोटो आला आणि सर्वजण म्हणू लागले की खरंच हा हवालदार श्रीमंत व्यक्ती आहे, यांनी कुठलाही विचार न करता त्या वृद्ध व्यक्तीला सिटी हॉस्पिटलमध्ये नेलं. सर्व काही पैसा पैसे लागतात, जे आपल्या स्वतःकडे जे काही होतं ते विकून त्याने हॉस्पिटलचं बिल पेड केलं आणि त्या वृद्ध व्यक्तीला शुद्धीत आणलं आणि सर्व काही पेपर एक पानभर तर त्याचंच कौतुक आलं. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, त्या अनिकेत नावाचा व्यक्तीचा जो मुलगा होता त्या मुलानेही तो पेपर वाचला, त्यालाही वाटू लागलं की खरंच आपले वडील नुसतंच पैशाने श्रीमंत आहेत आणि त्यांनी विचाराने श्रीमंत नाहीत. त्या दिवशी जर वडिलांनी त्या वृद्ध व्यक्तीला मदत केली असती, त्यांना सिटी हॉस्पिटलमध्ये नेलं असतं तर आज त्यांचंही नाव या पेपरामध्ये आलं असतं, सर्वांनी त्यांचा जय जयकार केला असता, कौतुक केलं असतं, त्यांचं सगळं जगभर कौतुक झालं असतं. पण वडील मात्र पैशाच्या अहंकारात एवढं बुडून गेले होते की त्यांना माणुसकी नावाची चीज त्यांच्यामध्ये राहिलेली नव्हती, असं मुलालाही आपल्या वडिलांविषयी वाटू लागलं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की पैशापेक्षा विचाराने आपण श्रीमंत पाहिजे, पैशापेक्षा ज्ञानाने आपण श्रीमंत पाहिजे, पैशापेक्षा आपले विचार उत्तमाचे आणि उच्च लेवलचे पाहिजेत, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की पैशाने जन्म मृत्यू विकत घेता येत नाहीत, ऊन वारा पाऊस विकत घेता येत नाही, सुख शांती समाधान हे पैशाने विकत घेता येत नाहीत. हे प्राप्त करण्यासाठी आपल्याला आपल्याला सत्कर्म करावे लागतात आणि उत्तमाचं उत्तमाचे इतरांशी व्यवहार करावे लागतात, उत्तम अशी बोलावं लागतं, तरच आपल्याला पुण्याई प्राप्त होते असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की माणूस पैशाने श्रीमंत नसतो, तर ज्याच्याकडे उत्तमाचे विचार असतात तोच खरा श्रीमंत व्यक्ती आहे आणि त्याचाच जय जयकार होतो आणि तोच खरा उत्तमाचा दास परमेश्वराचा असतो असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.